तर मंडळी आता सीझन आलाय थंडीचा. थंडीचा सीझन आला म्हणजे माहिती आहे आपल्या गावाकडच्या म्हणजे पोपट्या चालू होतात. ते बघा आता आमची पोपटी आज चालू करतो आम्ही, पहिलीच पोपटी आमची. आता पोपटी घेतो भरायला आम्ही. बघा शेंगा टाकल्यात. येस बाय, कशी होईल आपली पोपटी आज?
एक नंबर करा. मॅरिनेशन केलंय दक्ष कामोटकरनी.
हे बघा दक्ष कामोटकर कवा बघावं तर मोबाईल मध्ये व्यस्त असते हा.
तर तो काय कारण आहे तर आम्ही सांगू शकत नाही.
हो त्या तर झालाच.
डिलीट कर हे पण
व्हिडिओ डिलीट. Same bye. इकडे आपला हर्षित भाई कसं हसते बघा.
काय करू याच्यात अजून एक तर टाकूया का पिस्ता.
हे आपला आर्यन भाई.
आम्ही सहा जणांची स्क्वॉड.
पोपटी गावला या पोपटी गावला.
पोपटी खावला ते येतीनच रे ते. काय देशील चिकन का काय देशील यांना?
शिंगा.
अंडे देव अंडे देव. हे पण आता ज मार्ग शिजत चालू होतंय, पटापट खावं लागेल आपल्याला.
काय बोलत खाव नक्कीच खाव लवकरच, कारण की उद्या रविवार आहे.
शंभर टक्के ना भाई.
भाई मार्गशीर्ष चालू होऊन दोन दिवस झालं.
शनिवार आहे. शनिवारचा उपास होता म्हणून उपासाच्या त्यांनी चिकन घालं, चिकन पकोडे घालं.
हा बोलतो मला बोलतो उपवास आहे बोलतो हनुमंत रायाचा आणला आम्ही पकोडे आणलं चायनीज. भाई गेला खावाला पहिलेच. हे बघा नंतर आम्हाला करते अरे भाई बोलतो उपास होता बोलत.
जेवल्यावर उपास थापला.
जेवलास का नाही? जिंकलाच. डोईवर भरली गाजर गो.
आता डबा घेतलाय भरून. हे बघा बहुतेक झालाय. आता चिकन आहे आपला, तो आता मरक्यामध्ये करू. दाखवतो भरून बिरून झाल्यावर जाऊ आपण तिकडे शेत आहेत, एका कुठल्या तरी शेतामध्ये जायचं
दुसरी बाटली भर, बाटली भर, काय करू बाटली भरून तू
आणि पोपटी पेटवून घ्यायची आपली.
ती आखी वाटली धरलीस.
मग ती उलुशी बाटली एक बाटली.
चला आता भरतो आणि नंतर दाखवतो तुम्हाला जाताना.
थांब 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 बस.
मंडळी आता पोपटीचं डबं भरलं बघा, तर पॅक भरलं टणटणीत. आता जातो मी. विषय कसा आहे, पेंडा झाला का डॉक्टर शिव देतात दुसरा काही नाही. बाप येऊ देतात, खरी गोष्ट आहे. आलं बोलतं मेलं बोलतं केली बोलतं पोपटी मिळायला बी बोलतं. आम्ही काय करताव, जो वसार शेत असेल ना त्यान जाऊ पोपटीचं डबं मस्त सेटअप करू, आपला पेंडा आणू कुठून तरी. तसा त्यांचं एकाचं आपलं शेत आहे इथं, त्यांनी पण आणलेलं आहे, दोन पावले आणल्यात शेंड्याच्या याच्या पेंड्याच्या. त्याच्या शेतामध्ये चाललो तर जाऊ तिथं बघू. पोपटी अशी पहिले लावू मस्त, नंतर लावताना तुम्हाला दाखवतो.
करू गोंगट करू गोंगट करू.
हे बघा काय दिसलंय बघा मला.
कंचा यू जोगे यो जोगे आहे.
कुठं आहे बघा, कसला आहे बघा,
जोगी नशीब
किती मोठा आहे बघा.
जोगी आहे जोगी.
फारल फारल उचलू उचलू काय पण उचलू काय उचलू.
गेला बघा कसला आहे बघा.
शेत कोणतं आहे सांगा रे, कोणता शेत असेल तर याला
शेत कोणचा आहे कमेंट मध्ये का? पेंड्याची गलती गेलाय तो बघा, चाललाय बघा कसला आहे तो.
ते याला लांब
गेला पेंड्या, पेंड्याच्या आत गेलाय तो.
म्हणून मी
शेतात पण जाऊ नको अशी गत आहे. मग मांडाची कोणाला माहिती नसेल तर शिकून घ्या आणि व्हिडिओ बघून कशी पोपटी करायची ती शिका.
यो सीन नको घेऊ.
आता मी घेतो लावून.
गांजा बरोबर ठेवलेला मी एक धावा स्कूटर
अशी पहिले कलती डगरा ठेवावं लागतात. आपला जसा चुला असते ना तसा पहिले हे करायचा, डगरा ठेवायची अशी तीन, म्हणजे कशी हांडी इकडं तिकडं हालायला नको ती.
आता आया येऊ टाक, बेंडा टाक थोडा. यो लावू ठेवलेला किती मोठा होऊ लागला बघ त्याला. यो बघ बैल.
आता पोपटी पेटवतो आपली.
टच मी बोललो एकदा
तुला तुझ्याला भेटतो, तुम्ही तू त्याला भेटतो काय याला भेटू डायरेक्ट.
तुला एकदाच बोलतोय ना. नाही याला थांब दस एकदाच बोलतोय आधी.
त्याला भेटू डायरेक्ट.
हे टाळ्या टाळ्या
त्याबद्दल आपला त्याचं तर बोलतात
बामा टाल्यावर जो तो आपला पात्र कसं आहे माहिती आहे ना एक
काढू पेटल ना.
काढू पेटवा.
अकरा पाच झालं कम्प्लीट, अकरा पाच झालं.
किती
अकरा पाच.
चाळीस ला करायची.
हो आग लागली हो. काही आजवा टाल्या बिल्या काही एन्जॉय बिन्जॉय काही ऐक नाही तुम्हाला
काही जा बघा बेकार.
काय.
आई बघा फक्त बघा. नको रे नको रे नको
बॉडी बिल्डर आमचा या काही बॉडी बिल्डर.
भानू नको रे टाकूया एरून टाक. फोटो बघ त्या नको बघू. आरवा उचलून आणशी हो भानू त्या नको रे टाकू.
आग लावली ते बघा, ते दोन भूतालन बघा आपलं चालत. लावले आपले.
खळखळवतोय गावचा.
आता किती फक्त अर्धा तास शेकून द्यायची याला, नंतर मग शिजली ना का बागाशी काढून घ्यायची.
वरची राहू दे बटा.
तर चाळीस मिनिटं झालेत आपल्या पोपटीला. हे बघ कारले पण, तर बघू शिजली काय पहिले. तर तिथं आपला मरका हंडा हंडा बोलतात.
तरी गमशी येते.
काय बटर हलवतो जिमला होतोस ना.
अरे व्हिडिओ चालू आहे रांडचे.
आणि आणि मिनी बरोबर आवाज कट कर तेवढा त्यानं काय एवढं असा आवाज
व्हॉइस ओव्हर कर.
असा आवाज
हा वा वा, जाम भरी जाम भरी.
हा मग अजून डबल तो.
अरे काय या
तो बघ सब बहीण आता.
रांडाच्या आणि अजून वाकवला.
हे हे काय बोलावं तुम्हाला रे? हे अंडा दिसला, अंडा दिसला, अंडा दिसला.
ए भानू दे तूच कर.
काढ तू हे कोक्या थाप.
पलटा दिला
ए, काय काय घालतोस कोक्या?
काय लावला
पेंडा पेंडा दे, पेंडा दे, पेंडा दे.
थांब थांब थांब, दोन मिनिटं खाली टाक, दोन मिनिटं खाली टाक.
दोन मिनिटं
बस जे निघाल आता.
निघाला सगळे.
आ कडकडीत
ओपनिंग
पीस वरती झालाय ना.
यो यो काय लवव लवव लव लव अरे कर आपली
परत पांडे पेंडा कर.
सांगतोय करा पण ऐकव नाही.
मला पण ब तो ब काय परफेक्ट झालं.
अजून होते. करपली ऐकत
हे खाऊन बघ पहिले, खाऊन बघ. मीठ मसाला लागला बरोबर आहे का?
चांगला तुम्हाला कर पोगल.
नाही, बरोबर आहे.
झाले पोपटी आपले.
परफेक्ट आहे, परफेक्ट
परफेक्ट आहे, परफेक्ट.
बघा चिकन बघा शिजलाय बोलता.
परफेक्ट आहे.
अंडी भेंडी
आवरा गरम आहे.
रांचो बघा बघा.
वा बघू अंदाज.
मसाला उलट कमी झालाय.
चला आता ही अंडी पण काढू. पण यो डबा शिजला म्हणजे ते पण शिजलीच असेल. आता जाऊ तिकडं, तिकडं बसू मस्त.
बरोबर आहे, अजून मसाला नाही पाहिजे, बरोबर आहे.
थंडा बिंडा आपला आणलाय सगळा.
अजून बस
चला आता नेताव तिथं पण. डबा आणलं आपलं.
एकच वत एकच वत ती राहू दे सध्या.
अंडा ठेव, मटका ठेव, मटका ठेव.
जास्त चिकन का नाही म्हणा सांगा पहिले.
नाही थांब, हे झालाय ना.
या या ना या.
दादांची नाही जास्त.
अरे चिकन वाले बद्दल पहिले जास्त चिकन खायचा.
हे देताल याबद्दल.
नरका राहू दे मग गरम
ए, तू येऊ दे का? पाईप दे, पाईप दे, पाईप दे.
पोरू नको गाण मारी मी मरका.
तो पोरं मार का राहू दे. सोड ना दोन मिनिटं. अरे बोल पैसे.
मस्त झाले आपली पोपटी.
तुला सवय झाली.
फक्त एक भीती आहे, शेंगा करपल्या नसेल तर बरं आहे.
शिंगा नाही सगळा करपलाय थांब.
सगळा करापला येऊ बघ. आया आया.
कॉलचा आला बघ, कॉलचा.
ए,
आणि अजून परफेक्ट झाला, लिहून ठेव.
कारा.
परफेक्ट आहे, लिहून ठेव.
या बरोबर ए, चेंडा मेंढा गेला अंड्याचा
आई
शेंगा
पीठ टाका ना.
हे आणि
परफेक्ट झाला नाही बघा शेंगा.
आई जवळ टाका.
आता आपली बॉईज बसल्यात खावाला.
काय झालं?
हे कशी लागते? एक नंबर भाई, एक नंबर.
एक नंबर मॅरिनेशन कोणता आहे भाई? मॅरिनेशन दक्ष दादाच आहे.
रोहित नाव आहे.
ही इथं ओतली, ही बघा किती आहे.
भले फ्राईड राईस मसाला लागलाय.
आणि त्यात वेगळी आहे.
चालली आहे का काय?
खाणारे पोरा पण आहेत आपली तशी. आता मी पण बसतो.
कस्टमर चांगला आहे भावाला
जे गार्लिंग
नाही कसला तो येरून सोडलास तुम्ही.
गार्निंग.
ऐ
काय कसं ए ग, ऐकर रे, लवडे ऐकर.
डॉगेश बाय तो तिथं पण एक बसलाय. चला आता मी पण खाऊन घेतो. दुसरी दाखवतो तुम्हाला. आता मोबाईल लावतो चार्जिंगला. तर मंडळी योगा एक पोपटी कपली. आता त्यांना दिली खावाला. योगा तिथं खातात. तर एक बदलताव. काय खावाची इच्छा आहे का नेवाची करा बघा.
मी
मित्रांनो मस्त लेग पीस भेटलाय तर मस्त खाते यांना द्यावंच नाही म्हणला. बाकीचा काय चिकन तुम्ही. मंडळी आमची पोपटी खाऊन झाली. आता का दुसऱ्या ग्रुपचे आलेत पोरा, त्यावेळी पण लावले तिकडं. मंडळी कशी वाटली पोपटी आजची?
एक नंबर, नंबर मॅरिनेशन दक्ष बघ.
एक नंबर पोपटी झालेली.
फुल एन्जॉय केली. तर आजचा ब्लॉग इथंच एंड करते. तुम्हाला कसा वाटला आजचा ब्लॉग कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि जास्तीत जास्त शेअर करा.
चला भेटू नेक्स्ट ब्लॉग मध्ये. जय.